पंढरपूरचे भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी काल मंगळवेढा इथं झालेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमाला दांडी मारली. यामुळेच आता परिचारक लवकरच तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. परिचारकांच्या या भूमिकेमुळे mahayuti ला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे विधानसभेचे जे काही अपडेट्स असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवेढ्यात विविध विकास कामांचा प्रारंभ व शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी केलं होतं. मागील काही दिवसांपासून माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्यामध्ये राजकीय दरी निर्माण झाली आहे. त्यातूनच परिचारक यांनी या कार्यक्रमाला दांडी मारल्याची चर्चा आहे. मागील काही दिवसांपासून परिचारक हे भाजपमध्ये नाराज आहेत. पंढरपूरमधून भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना भाजपची उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित असल्यानं परिचारक राष्ट्रवादी काँग्रेसचे sharad pawar पक्षाची तुतारी दसऱ्याच्या नंतर जाहीर मेळावा घेऊन हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. येत्या दोन दिवसात कार्यकर्त्यांची बैठक घेऊन परिचारक आपली अधिकृत भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती आता समोर येते आहे. परिचारक या वेळेला बंडखोरी करून तुतारी हाती घेणार की अपक्ष निवडणूक लढवणार हे पाहावं लागणार आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची लढाई तिरंगी होईल अशी सध्याची स्थिती आहे. समाधान आवताडे, भगीरथ भालके आणि प्रशांत परिचारक यांच्यात तिरंगी फाईट होईल अशी चर्चा आहे. जर असं झालं तर मागील इतिहास पाहता आवताडे यांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. तिरंगी लढतीत आवताडे याआधी तीन नंबरला राहिलेले आहेत, त्यामुळे परिचारकांनी जर भाजपची साथ सोडली तर आवताडे यांची डोकेदुखी वाढणार हे निश्चित. आता या राजकीय घडामोडीवरती तुमचे देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.